प्रचारातले मुद्दे काय आहेत तुमच्या? नेमकं काय मुद्दे घेऊन तुम्ही प्रचार करतायत? लोकांच्या समोर काय मुद्दे घेऊन जाताय?
सांगितलं ना, सांगितलं ना मी आता. बेरोजगारी, काय चाललं, महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकरी आज म्हणजे दिल्लीच्या दिल्लीच्या बॉर्डरवर येऊन थांबले, या सगळ्या गोष्टीबद्दल जर पाहिलं तर कुठेही त्या ठिकाणी समाधान नाही आणि सगळा खोटारडेपणा त्या ठिकाणी चालू आहे. त्या खोटारडेपणाच्या विरोधात आम्ही लढत आहे.
साहेब, जे तुमचे जुने मित्र होते महायुती, त्यांना आजही उमेदवार मिळत नाहीये आणि आजही त्यांनी जाहीर कधी रामनवमीला करू, अजून एक दिवसांनी करू, दोन दिवसांनी करू, असं का वेळ लागतोय त्यांना?
नाही, आता आम्ही तर काही त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. त्यांचे काही त्यांचे काही धोरणं असतील, ते धोरणं त्या युतीचे काही असतील म्हणून ते आम्ही काही जास्त बोलत नाही त्यांच्याबद्दल.
सर, राष्ट्रवादीकडून शरद पवार साहेब येत आहे, पक्षाकडून उद्धव ठाकरे साहेब हे आजी साहेब आहे, काँग्रेसकडून कोण प्रचारात येणार?
काँग्रेसकडनं त्या ठिकाणी म्हणजे काँग्रेसचे ते इम्रान प्रतापगडी जे आहे, ते नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, नाही वडेट्टीवारजी असतील आणि प्रियंका गांधीसुद्धा येऊ शकतात.
फाईट कोणाशी, एम I एमशी आहे का कोणाशी नेमके?
आमची ना एम I am.
इतक्या छोट्या पार्टीशीच का लढताय तुम्ही?
हो, बोलना पडता ना, एम I है.
पण इतक्या छोट्या पार्टीशीच का लढताय? महायुतीचा पण उमेदवार असणार आहे ना?
महायुतीमध्ये ते एम I am सुद्धा महायुतीचाच एक मेंबर आहे, माहिती आहे का तुम्हाला?
दुसरा प्रश्न असा, तुम्ही बऱ्याचदा म्हणता की मी खूप कामं केलेली आहेत, कामं केलेली आहेत. बाहेर लोक बऱ्याचदा म्हणतात की वीस वर्षात चंद्रकांत खैरेंनी काहीच कामं केलेली नाहीत.
माझ्याबरोबर माझ्या गाडीत बसायचं आणि चालायचं, दाखवून देतो मी. प्रचार सोडून नाही, प्रचार सोडून देतो, तुम्हाला घेऊन जातो मी.
मी कशाला, तुम्ही सांगा ना. नाही नाही, तुम्ही सांगा की काय केलं
नॅशनल हायवे सोलापूर ते धुळे, धुळे ते सोलापूर, हे कोणी केलं?
ते तर काँग्रेसवाले.
काँग्रेसच्या काँग्रेसच्या राज्यात आम्ही मंजूर करून घेतलं आणि ते मी ते केलं, म्हणजे पूर्ण झालं, परंतु टनेल गडकरींनी टनेल करताना त्यांना अडचणी आल्या. अडचणी म्हणजे ते बजेट नाही मिळालं म्हणून त्या ठिकाणी ते राहिलं, पण आम्ही एक लाख लोकांना सह्या दिल्या.
दुसरं शहरासाठी
तुम्हाला माहिती आहे ना, सिवरेजसाठी कोणी आणला प्रोजेक्ट? तेही काँग्रेसवाल्यांकडून आणलं, म्हणजे कोणी? कमलनाथजी, कमलनाथजींनी दिलेलं. समांतर जलवाहिनी कोणी आणली होती? समांतर जलवाहिनी जी होती ती फक्त त्या ठिकाणी सातशे ब्याण्णव कोटीची होती, पण सातशे ब्याण्णव कोटीची आणि आता किती वाढली पहा ती. त्यावेळेसुद्धा भारतीय जनता पार्टीचे लोक नगरसेवक आणि एम I एमच्या नगरसेवकांनी ते हाणून पाडलं, बंद केले आणि ती योजना जी काही सुरुवात झाली होती ती योजनासुद्धा बंद केली. त्याचा परिणाम इतका झाला की आपल्या शहरातील नागरिकांना पाणी मिळत नाही. नाहीतर आता दोन वर्षापूर्वीच हे पाणी चोवीस तास मिळालं असतं, पण त्यांनी या लोकांनी होऊ दिलं नाही. हा, हे दोषी आहे त्यासाठी त्यासाठी.
नाही, मग असं असं असताना सुद्धा काल बोलणारे काल असं असताना सुद्धा बोरनारे
पण वीस वर्ष तुम्ही खासदार होता, तर वीस वर्षात तुम्ही पाणी देऊ
नाही, असं नाही, ते आत्ताची गोष्ट आहे, ती आत्ताची गोष्ट आहे. मी खासदार होतो, एक तर तुम्हाला सांगतो, हे शहर मी शांत ठेवलं, हे शहर शांत ठेवलं, हा जिल्हा शांत ठेवला. एकोणीसशे नव्वदपासून मी या ठिकाणी शांत ठेवल्यामुळे प्रोग्रेस झाला, डेव्हलपमेंट झाला. आणि डेव्हलपमेंट म्हणजे काय, डी एम आय सी किती मोठ्या प्रमाणात आणली आपण. शे शेंद्रा बिडकीन हे पूर्ण इंडस्ट्री एरिया एकदम सर्व, तेही काँग्रेसच्या राज्यात केलं. दिल्ली mumbai इंडस्ट्रियल कॉलेज ते काँग्रेसच्या राज्यात केला.
पण इम्तियाज इम्तियाज जलील imtiyazjaleel दावा करता की मी खासदार झालं तसं शहर शांत झालंय.
छे, कोण इम्तियाज जलील?
पण
त्याला काय करणार,
तुम्ही दावा करताय म्हणजे.
खैरे साहेब तुम्ही
त्याला दिल्ली माहित नाही अजून. हो, इम्तियाज जलील दिल्ली माहित नाही. आमच्या डॉक्टर कराडांना सुद्धा दिल्ली माहित नाही. दिल्लीत कामं करतोय होत्या काय होतं, त्याला वेळ लागतो पाच एक वर्ष.
नाही नाही साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे साहेब, त्यांचं
पण तुम्ही तुम्ही खासदार असताना एक दंगल झाली होती खैरे साहेब, त्या दंगलीमध्ये तुम्ही स्वतः सहभागी होता, तर शहर कसं शांत ठेवले तुम्ही?
कधी कधी एक दंगल नाही, तुम्हाला मी एक सांगतो.
एक दंगल झाली होती
ज्यावेळेस एकोणीसशे नव्वदपासून मी पहिला हिंदू आमदार झाल्यानंतर त्या दिवशीपासून जे काही दंगली धोके सगळे शिवसेनेच्यामुळे शांत झाल्या. आमचे सर्व मुस्लिम भाई आमच्याबरोबर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं नाही भाई अभि अच्छा झाला. पण अठ्ठावीस, ऐका ऐका, पण अठ्ठावीस वर्ष त्या ठिकाणी शांतता ठेवली आणि अठ्ठावीस वर्षानंतर एम आय एमच्या हैदराबादी लोकांनी ही राजाबाजारमध्ये दंगल केली.
मे मे दोन हजार अठराला,
दंगली त्या ठिकाणी जर थांबल्या नसत्या तर आमच्या गुलमंडी सगळी जाळपोळ जाळून खाक केला असता, तरी एक व्यक्ती जळून गेला. त्याला मुकाबला करण्यासाठी आम्ही गेलो होतो, समजलं ना?
त्याच्यात सहभाग होता ना तुमचा प्रत्यक्ष?
त्यांचं असं म्हणणं आहे,
सहभाग नाही, आमचा सहभाग कुठं, हा सहभाग नाही आहे मिस्टर.
त्याला शांत करणं म्हणतात का वाढवणं म्हणतात?
जरा काय तुमचं नाव दत्ता.
नाही त्यांचं
तुम्हाला राग आला की तुम्ही नाव विसरता.
एनआरसी ला पाठिंबा आहे.
त्यांचं असं
त्या दत्ता कारण म्हणजे काय, म्हणजे आज गुरुवार आहे म्हणून तो म्हणजे तुम्ही आले नाही फराळ करायला.
साहेब, तुमचा सी ए एन आर सी ला पाठिंबा राहणार आहे का?
फराळ फराळ नाही करत साहेब, प्रश्नाचं उत्तर
C A N R C C
हा काय
C A N R C ला पाठिंबा राहणार आहे का?
A N R C ला पाठिंबा आहे का?
कोणाला?
तुमचं निवडून आल्यावर सी ए एन आर सी ला पाठिंबा राहणार आहे तुमचा?
जे माननीय उद्धवजी ठाकरेंचं धोरण असेल, जे ठरलं असेल महाविकास आघाडी, ते आम्ही करू.
साहेब, तर मला एक माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही आता सांगितलंय की मी गाडीमध्ये बसा माझ्या, मी विकास दाखवतो. मात्र तुमचे जुने सहकारी बोरनारे यांनी सांगितलं की खैरे यांनी वीस वर्षामध्ये सगळं म्हणजे खमा छत्रपती sambhajinagar खड्ड्यात घातले म्हणून.
ते फुट फुटले ना, ते गद्दार झाले. ते गद्दारी झाल्यामुळे त्यांना आता काय म्हणणार नाही, आणि काहीतरी बोलायला पाहिजे.
त्याने
त्यांनी तिकडून खोके घेतले, खोके, ते खोके वाचवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी हे केलं.
दोन कोटी त्यांनी त्यांनी असं सांगितलं खैरे साहेब, ते असं म्हणाले दोन कोटी रुपयाची कामं करून दाखवलेली खैरे साहेबांनी दाखवावी आणि बक्षीस मिळवावं.
ठीक आहे, ते आता मी त्यांच्याबद्दल काही बोलत नाही. ते मी त्यांना त्यांना मी एक
दादा दादा थांबा, दादा थांबा.
नाही, दानवे साहेब त्यांना बोलून द्या, दानवे साहेब त्यांना बोलून द्या.
मी फक्त मी महत्व देत नाही त्या लोकांना.
हे पहा, बोरनाऱ्यांना सांगावं, ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णवला सत्ता होती, खैरेसाहेब पालकमंत्री होते, एकोणीसशे एकाहत्तर पासून नांदूर मधमेश्वरचा प्रश्न जसाचा तसा होता. दोनशे कोटी रुपये खैरे साहेबांनी आणले. जरा बोरनाऱ्याला जाऊन सांगा, दोन कोटी रुपये तो म्हणतो ना, तर दोनशे कोटी रुपये नांदूर मधमेश्वरसाठी आणले ते सांगा. पिण्याचा पाण्याचा मुद्दा आहे. आमचे महापौर होते तर नंदकुमार घोडेले, राजू वैद्य आहेत. तीन दिवसाला आम्ही पाणी देत होतो, आज नऊ दिवसाला पाणी आहे. आमची सत्ता नाही आता.
तीन दिवसाला पाणी देत होतो. जे पाईपलाईन जे खैरे साहेबांनी त्यावेळेस शरद पवार साहेब, मनमोहन सिंगजी यांच्या माध्यमातून मंजूर करून घेतली पाईपलाईन. जरा गुपचूप बसा जरा नंदू साहेब. नऊ किलोमीटर पर मंथ पाईपलाईन करण्याचं उद्दिष्ट होतं. उद्धवजी मुख्यमंत्री असताना हे काम जवळपास पोहोचत होतं. आता अडीच वर्षात सुद्धा नऊ किलोमीटर पाईपलाईन झालेली नाही. ही जरा स्थिती तुम्ही समजून घ्या. जे जी योजना सोळाशे ऐंशीची होती ती सत्तावीसशे कोटी यांच्याच काळात गेलेली आहे. उद्धवजींचं सरकार असताना एकवीसशे कोटी रुपये या maharashtra या sambhajinagarसाठी आलेले आहे. भूमिगत गटार योजना खैरे साहेबांना आणलेली आहे. समांतर जलवाहिनी खैरे साहेबांनीच आणलेली आहे. या सगळ्या योजना खैरे साहेबांच्या माध्यमातून केंद्राच्या सरकारने आणलेल्या आहे. खासदारांचं काम काय गल्लीतलं गटार साफ करण्याचं नसतं हे मी सांगतो तुम्हाला. इम्तियाज जलीलनी पाच वर्षात कोणतं काम अशा मोठं आणलं असा एक माझा प्रश्न तुमच्या माध्यमातून त्यांना आहे. उगाच नुसतं भाषण करायचं एक मिनिटं दोन मिनिटं याला काही अर्थ नाही. जातीवाद निर्माण करायचा याला काही अर्थ नाही. पाच वर्षात इम्तियाज जलीलनी अशी कोणती केंद्राची योजना या sambhajinagarसाठी आणली हा प्रश्न आहे. आणि आताचं जे सरकार आहे, भुमरे त्यांचे पालकमंत्री आहेत, अडीच वर्षामध्ये एखादं वेल नोन काम जे उद्धवजींनी मंजूर केलेलं सोडून तुम्ही कोणतं एखादं काम आणलं ते दाखवून द्या. हा माझा तुम्हाला चॅलेंज आहे, आव्हान आहे. उलट हा उलट तुम्ही आता बोलायला येऊ द्या, उमेदवार म्हणून येऊ द्या, मग बघू आपण एक एक सोय, एकेकाची सोय. परंतु या अडीच वर्षात तुम्ही कोणतं काम केलं एखादं आम्ही तरी सांगतो, चला सिवरेज प्लॅन आम्ही आणला, चला आमचं सांगणं समांतर जलवाहिनी आम्हीच आणली हे सांगतो. ऑस्कर फर्नांडिस केंद्राचे रस्ते नागरिक याचे मंत्री होते, सोलापूर धुळे तयार झाला, गडकरीच्या काळात नाही झाला तुम्हाला सांगतो. हा कल हा जो नगर नाकाचा रस्ता होता, साठ लोक त्रेसष्ट लोक मेले होते. हा रस्ता ए के अँटनी संरक्षण मंत्री असताना खैरे साहेबांनी वारंवार मागणी करून करून घेतला. हे रस्त्याचे का हे कामाचे तुम्ही विचारता ना, हे काम आहेत मी सांगतो. आणखी हो द्या, थांबा जरा, शांत बसा जरा, मी बोलतो.
दानवे साहेब.
त्यामुळं मला असं वाटतं तुम्ही जे म्हणतात हे कामं आहेत, खासदारांचं काम नरे. आता तो कोण बोलणार आहे ना, त्यांनी ज्या ज्या घोषणा केल्या ना बाराशे कोटी, ज्याच्या मराठवाडा वॉटर ग्रीड वैजापूर गंगापूरमध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांची ऑर्डर आहे. पैठणचं जे तिसरी योजना आणली ना पाणी पुरवठ्याची जी, ती सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेबांची ऑर्डर आहे. तुमच्या माहितीस तो सांगतो.
दादा, एक प्रश्न आहे,
हे काम कोणाचे? उद्धवजी ठाकरे साहेबांचं म्हणजे आमचं काम आहे.
एक प्रश्न आहे. उमेदवार खैरे साहेब आहेत, पण उत्तर तुम्हाला द्यावी लागेल, पण उत्तर तुम्हाला द्यावी लागेल.
मी पक्षाचा नेता आहे ना, आता द्यावं लागतं ना. आता तुम्ही ते ते सांगतात पण ते वेगळ्या भाषेत सांगतात, माझी भाषा तुम्हाला पटकन कळते, त्यांची भाषा कळत नाही ना.
मग मग उमेदवार तुम्ही असतात तर किती उत्कृष्ट झालं असतं.
गरज काही नाही, मी आहे ना, मीच करा ना, पुढचा मीच राहील ना, कशाला चिंता करता तुम्ही?
तर दादा, एक मागच्या मागच्या वेळेस हर्षवर्धन जाधव यांच्यामुळं
दादा, तुम्ही धमकावून सांगताय कसं सांगताय?
नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही, एक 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 सेकंद.
नाही ना, माझा प्रश्न तर ऐकू द्या ना.
असं आहे, प- माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे काही जितका निधी आपल्या sambhajinagar साठी दिला होता, परवा नवनीत राणा काय बोलली, नाव घेऊन बोलली ती, औरंगाबादच्या योजनेसाठी स्वतः उद्धव साहेबांनी त्या निधी दिली, पण ती नंतर केंद्राकडे त्या ठिकाणी सँक्शनसाठी गेली. केंद्राने कुठे दिली ती? कुठे? तिकडे कुठे?
अमरावती टेक्स्टाईल पार्क इथलं जे सँक्शन झालं ते तिकडे शिफ्ट केलं.
अमरावतीला दिली. टेक्स्टाईल पार्क. म्हणजे तुम्हाला सांगतो की इथून सगळं पळवापळवी केलेलं आहे, उद्योग पळ पळाले, सगळं पळाले. हे हे तुम्ही कधी काही बोलत नाही कधी. खरं म्हणजे तुम्हाला पण भीती वाटते काही नाही?
मग यांनी आपल्या बिडकीनचा बिडकीनचा झालेला मेडिकल ड्रग्स बल्क ड्रग्सचा प्रोजेक्ट गुजरातला नेला.
हर्षवर्धन
बिडकीनला होणार होता मोठा सत्तर हजार कोटीचा प्रोजेक्ट, कोणता आणला यांनी अडीच वर्षात? बल्क ड्रग्सचा प्रोजेक्ट हा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारच्या काळातला होता, माहिती
हे सगळे जे तुम्ही विकासाची कामं सांगताय ना.
दादा, अ, माझा प्रश्न असा आहे की मागच्या वेळेस हर्षवर्धन जाधवमुळे तुमची गणितं सगळी बिघडली होती.
हो.
यंदा सुद्धा आता त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, आता एवढ्यात त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, मग ते डॅमेज कंट्रोल कसं करणार तुम्ही?
हा. हर्षवर्धन जाधव मागच्या वेळेस शिवसेनेचे विद्यमान आमदार होते. आता मागच्या पाच वर्षात त्यांचे काय काय कर्तृत्व आपल्या समोर आहे. पाच वर्षापूर्वीचे हर्षवर्धन जाधव आणि आजच्या हर्षवर्धन जाधव मध्ये फरक आहे. मागच्या वेळेसचं वातावरण वेगळ्या गोष्टीमुळे वेगळ्या पद्धतीनं होतं, त्याच्यामुळं आता मला असं मुळीच वाटत नाही की हर्षवर्धन जाधव एवढा कोणता परिणाम करतील.
हर्षवर्धन जाधव ते एम I am चे डम्मी उमेदवार आहे का?
यांनीच imtiyazjaleel आहे
हे बघ, एम I am dummy उमेदवार आहे.
नाही, हर्षवर्धन जाधव.
आता जे खैरे साहेब बोलले ना, महायुतीचा उमेदवार एम I एमच आहे. कारण तुम्ही बघा, इम्तियाज जलीलने मुंबईत उभं राहायचं, इकडं उभं राहायचं, काय डिक्लेअर केलं होतं? आता त्या बिहारी भाषेत ओट कटाऊ पार्टी झालेली एम I am, vote कटाऊ party.
Raosaheb स्वतः बोलले.
स्वतः रावसाहेब दानवेचं स्टेटमेंट आता दाखवू ना आम्ही सभेमध्ये. ते त्या दिवशीचं त्या बैठकीमध्ये झालेलं स्टेटमेंट आहे, व्हिडिओ आहे आमच्याकडे. रावसाहेब दानवे जे बोलले होते, हे उभे राहिले तर आम्ही निवडून येतो असं रावसाहेब दानवे बोललेले आहेत. जरा आणू तो व्हिडिओ आहे आमच्याकडे, दाखवू.
imtiyazjaleel मागच्या वेळेस वंचितच्या मतामुळं बऱ्यापैकी पुढे गेले आणि आता सुद्धा ओवेसीनी काल आवाहन केलं की प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये ते सपोर्ट करतायत एम I am, आणि तसंच त्यांनी इथे इम्तियाज जलीलला वंचितचे मतदान करावं असं आवाहन केलेलं आहे त्यांनी. मग त्याचं सुद्धा
हे पहा, मागच्या वेळेस सुद्धा प्रकाश आंबेडकर सोलापूरमध्ये उभे होते. सोलापूरमध्ये एम I एमच्या लोकांनी बाळासाहेब आंबेडकरांना, प्रकाश आंबेडकरांना कोणतीही ताकद दिली नाही, म्हणून त्यांचा पराभव झालेला आहे.
त्याच भूमिकेतून नंतर त्यांनी एम I एमशी अलायन्स त्यांचं तोडलेलं आहे. एम I एमनी इथं वंचितचा पाठिंबा घेऊन स्वतःचा उमेदवार निवडून आणला, परंतु प्रत्यक्षात त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना सोलापूरमध्ये कोणताही सपोर्ट केला नव्हता.
अकोल्यामध्ये पण नाही आहे.
त्यामुळं आता अकोल्याच्या निवडणुकीत सुद्धा एम I एमचं तिथं काही आहेच नाही, तर सपोर्ट काय होणार आहे? तिथं काँग्रेसची ताकद आहे या सगळ्या पट्ट्यामध्ये, त्यामुळं एम I एमच्या सपोर्टने अकोल्यात होणार सुद्धा काही नाही.
दानवे साहेब, मराठा समाज कोणाकडे जाईल?
दादा, खैरे साहेबांना एक प्रश्न आहे.
मराठा समाज.
समाजावर आम्ही कोणत्याही समाजाविषयी बोलत नाही. शिवसेना एक सगळ्यांना सोबत घेऊन चालणारी पार्टी आहे. आम्ही जातीपातीचं राजकारण कुठेही या विषयात निवडणुकीत करण्याचं काहीच कारण नाही. सगळे जात, सगळे धर्म शिवसेना आणि महाविकास आघाडी सोबत घेऊन चालेल. मराठा कुठं जाईल, माळी कुठं जाईल, साळी कुठं जाईल, मुसलमान कुठं जाईल, ख्रिश्चन, हे बिलकुल आमच्या डोक्यात नाही. सगळेच्या सगळे लोक शिवसेना महाविकास आघाडीबरोबर असतील आणि त्याच भूमिकेतून आम्ही सगळा प्रचार करणार आहोत आणि मतं मिळवणार आहोत.
दादा, खैरे साहेबांसाठी एक प्रश्न आहे.
म्हणजे कट्टर हिंदुत्वाचा चेहरा तुम्ही सोडलाय का दत्त भाऊ? एक मिनिट.
खैरे साहेब,
कट्टर हिंदुत्वाचा चेहरा जो होता शिवसेनेचा, हा आता शिवसेनेने सोडलेला आहे का?
नाही,
असं काही सोडले नाही. शिवसेनेनं आपलं हिंदुत्वाची भूमिका शिवसेनेची ताकदीची आहे, पण भारतीय जनता पार्टीसारखी पाठीत खंजीर खुपसणारं हिंदुत्व आमचं नाही, चूल पेटवणारं हिंदुत्व आमचं आहे, घर जाळणारं हिंदुत्व आमचं नाही. ही भूमिका उद्धवजी ठाकरे साहेबांनी मुंह में राम रहेगा लेकिन बगल में छुरी नहीं, मुंह में राम और हाथ को काम, ही भूमिका आमची आहे.
पण खैरे साहेब ईदग्याला गेले, त्याच्यावर बरीच टीका झाली.
काय फरक पडतो? ईदगाह गेले तर फरक काय पडतो? हिंदू मुसलमान एकत्र राहू नये असं कोणी सांगितलं? जर मुसलमान हा युसुफ वगैरे हे पण आमच्या दिवाळीला येतात, म्हणून काय जातीवाद थोडी असतो.
याच्याने
आम्ही वर्षानुवर्ष सगळे सोबत राहणारे लोक आहोत, त्यामुळे ईदगावर जाणं काही पाप नाहीये.
पण आतापर्यंतची तुमची लढाई खान आणि बाण अशी होती ना?
पण मी आतापर्यंत गेलो होतो मी.
अं?
आतापर्यंतची तुमची लढाई खान आणि बाण अशी होती, आता ईदगाह का आठवतोय असा प्रश्न आहे.
ईदगाह आठवतो अशातला भाग नाही. ईदगावर गेलो नसेल परंतु आम्ही यांच्या घरी जाणं येणं आमचं चालूच होतं ना. ठीक आहे, ईदगावर यावेळेस गेले असतील म्हणून काय लगे काय मतासाठी गेलो नाही. एक तुम्हाला असं वाटत नाही का या सगळ्याच्या सगळं चांगल्या पद्धतीनं वातावरण हिंदू मुसलमान एकत्र असावं आणि नव्यानं मुस्लिम बांधव आमच्या मागे ताकदीनं उभे तर आमची पण जबाबदारी ना त्यांच्या सगळ्याच्या सहभागी होणं.
पण बाळासाहेबांच्या वक्तव्यामुळेच महाराष्ट्रातले हिंदू मुसलमानातलं वातावरण बिघडलं होतं, हे पण लक्षात आलं पाहिजे.
मी ऐका ऐका, पा पाच वर्ष मी पालकमंत्री असताना,
म्हणजे
बाळासाहेबांच्या अनेक वक्तव्यांमुळं maharashtra राज्यातील हिंदू मुसलमान एक एक धोक्यात आलं होतं.
एक मिनिट Siddharth, एक मिनिट, अरे एक मिनिट, एक मिनिट जरा एक मिनिट, तो हिंदू मुसलमान भांडणं कशाला लावायचं आता?
बोला बोला खैरे साहेब बोला.
मी या ठिकाणी स्पष्ट करतो की मी पालकमंत्री असताना सुद्धा दरवेळेस मला निमंत्रण यायचं, मी जायचो पालकमंत्री असताना. पालकमंत्र्यांची ड्युटी असते की आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही असेल सगळं तंटे बिंटे मिटून त्या ठिकाणी गेलं. आणि म्हणून मी त्या ठिकाणी सांग तुम्हाला सांगितलं ना की आम्ही ते तंटे मिटवले अठ्ठावीस वर्ष काहीच नाही. पण यावेळेस सुद्धा मला अनेकांनी बोलवलं होतं. आज आमच्या बाजूने जर आले तर समजा आता युसुफभाई आहे, त्यांनी सांगितलं खैरे साहेब कल आना पडेगा आपको. आता ते जर मतदान करत असतील आम्हाला तर आम्ही का नाही जाणार? जर तुझा तुमच्या त्या वस्तीमध्ये जर यायचं असेल म्हणजे साहेब आमच्या वस्तीमध्ये या, लोक म्हणतात या, मग तिथे काय जाणं चुकीचं आहे का?
नाही, आधी गेले नाही तुम्ही, आताच गेले ना.
आणि म्हणून मी म्हणतो म्हणून मी म्हणतो की आम्ही म्हणजे तिथे तिथे गेलं म्हणजे त्या ठिकाणी हिंदू धर्म सोडला असं नाही.
मतांसाठीच तुम्ही गेला.
आणि म्हणून उगाच तुम्ही हिंदू आणि मुस्लिमामध्ये लावून थोडं नवीन वातावरण या खराब करू नका या.
आम्ही वातावरण खराब करतो.
येस येस काय आता ते कसे पडले ते का गेले, कसे गेले, काय गेले?
हा कसे पत्रकार
दुसरा दुसरा प्रश्न असा आहे, दुसरा एक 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 थांबा, थांबा, थांबा.
पण आता एक मिनिट, आता आता मुद्द्यावर या, मुद्द्यावर.
एक प्रश्न आहे, हा मुद्दा दुसरा प्रश्न
प्रश्न असा आहे
बरं साहेब,
आहे,
प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे
निवडून आल्यावर काय करणार आहे? निवडून आल्यावर काय करणार आहे? शहरासाठी, जिल्ह्यासाठी
प्रश्न असा आहे,
प्रश्न असा आहे की
काय करणार आहे?
ambadasdanve म्हणाले की पुढचा उमेदवार मी असणार आहे, तर हे तुम्हाला मान्य आहे का खैरे साहेब?
कोकणामध्ये कोकणामध्ये शिवसेना ताकदीने आतापर्यंत लढत होती.
हा,
शिवसेनेचा अर्थात धनुष्यबाणाचा एकही उमेदवार नाहीये.
ambadasdanve म्हणाले की पुढचा उमेदवार मी असणार आहे, तर हे तुम्हाला मान्य आहे का?
मी फक्त ही पाच वर्षाची टर्म मी त्या ठिकाणी करणार आहे, नंतर मी सतत काम करत राहणार. आजही बोललो मी, पण मी पुढच्या वेळेस म्हणजे पुढच्या एकोणतीसला त्या ठिकाणी मी निवडणुकीला उभे राहणार नाही, कारण की ते आता काय पाहावं लागतं ना.
मग ambadasdanve निश्चित
देणार पक्ष सांग, तुम्ही म्हणत असाल तर ambadasdanve मी आता सांगतो देणार नाही.
बॉन्डवर द्या, बॉन्डवर.
बरं दानवे साहेब, प्रश्न असा आहे, कोकणामध्ये शिवसेना धनुष्यबाण चिन्हावरती दोन हजार एकोणीस पर्यंत लढत होती.
हा
यावेळेस कोकणातून धनुष्यबाण बाद झालाय.
narayanrane
भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीचे उमेदवार जाहीर झालेले आहेत. शिवसेनेचा अर्थात शिंदे गटाचा एकही उमेदवार तिथे कोकणात नाही राहील, कसं बघ?
नारायण राणेच्या लोकांनी भाजपची जागा बळकावली.
नाही आहे ना.
एकतर या लोकांनी, आमच्यातल्या गेलेल्या लोकांनी गद्दारी केली होती. या गद्दारांची भूमिका होती की बाळासाहेबांची शिवसेना आम्हाला पुढे न्यायची आहे. त्याच्यानंतर अजितदादा आम्हाला निधी देत नाही, त्याच्या मांडीला मांडी लावून बसावं लागतं. ह्या दोन भूमिका तर मांडल्या होत्या. शिवसेना बावीस जागा लढत होती. आतापर्यंत पक्षाची पद्धत अशी असते की जागा वाटप करणं आणि त्या पक्षाने मग ज्याच्या त्याचा उमेदवार जाहीर करणं. पण पहिल्यांदा अशी पद्धत भारतीय जनता पार्टीने या maharashtraत लागू केली की बा शिंदे गटाचे उमेदवार सुद्धा भारतीय जनता पार्टी ठरवत होती. जर शिंदे गटाचा उमेदवार योग्य नाही वाटला तर तो बदलणं किंवा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तिथं देणं हे त्यांनी केलं. त्याच्यात हेमंत पाटील एक उदाहरण आहे, दिलेली उमेदवारी नाकारली. भावना गवळी एक उमेदवार आहे, त्यांना दिलंच नाही. कृपाल तुपाने एक उमेदवार आहे, ज्यांनाही दिलं नाही. काँग्रेसचा आमदार आयात केला आणि त्याला उमेदवारी दिली. आता तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, हेमंत गोडसे जे आहे नाशिकचे, यांना सुद्धा उमेदवारी मिळण्याची शक्यता सुतराम नाही. याचाच अर्थ या लोकांनी गद्दारी स्वार्थासाठी, सत्तेसाठी केलेली आहे. बाळासाहेबांचं नाव घेऊन खोटी खोटी भाषणं करणं, अजितदादाचं नाव घेऊन निधी मिळत नाही ह्या ह्या रडत बसणं, या सगळ्या खोट्या गोष्टी होत्या. यांच्या मनात गद्दारीच होती आणि त्यांनी गद्दारीच केलेली हे स्पष्ट होतं. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आता आम्ही मशाल घेऊन लढतो, धनुष्यबाण तिथं एकाही ठिकाणी नाही.
दादा, घटक पक्षासाठी एक प्रश्न आहे, ब्रिगेड संभाजी ब्रिगेडसाठी, तर त्यांच्याकडे तुम्ही माहिती.
खैरे साहेब, तुम्ही ए- एक मिनिट, यांचं तर संपू दे.
एक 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 मिनिट की
तुम्ही तुम्ही भाजप बरोबर खूप चार वेळेस निवडून आलेला होता, भाजप बरोबर असताना त्यांचं एक स्वतःचं मतदान आहे, तर ते मतदान आता तुम्हाला कसं मिळेल असं तुम्हाला वाटतं?
हो सांगतो. हे पहा, शिवसेना भाजपा युती होती. एक मतदार असाही आहे की जो शिवसेनेचा पण नसतो, भाजपाचाही नसतो, पण युतीचा होता, असा सुद्धा एक मतदाराचा मोठा वर्ग आहे. त्याच्या मनात निश्चित संभ्रम असू शकतो. पण जे भाजपचे कमिटेड वोट्स जसे असतात तसे काँग्रेसचे पण कमिटेड वोट्स आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पण कमिटेड वोट आहे. कमी जास्त असतील, कम्युनिस्टालाही कमिटेड वोट मिळणार आहे. कारण मी पाहिलं गंगापूर वगैरे अनेक मतदारसंघात काही नसलं तर त्यास कागद असायचा, बॅलेट असायचा, तर त्याच्यावर लोक हाताने वेळा काढायचे. कारण मी सुद्धा गंगापूर इलेक्शन लढलेलो आहे. कमिटेड वोट कम्युनिस्टांचे सुद्धा आहे. मला वाटतं भारतीय जनता पार्टीचे जेवढे मत आहे त्याच्यापेक्षा हे मताचे प्रमाण फार मोठं आहे. त्यामुळे त्याची चिंता भारतीय जनता पार्टीचे मत जे कमी होत आहे ते निश्चित या सगळ्या महाविकास आघाडीच्या इतर पक्षाच्या भरून पुढे जाऊ आम्ही.
बरं, maharashtra त शिवसेना नेतेपद हे सर्वोच्च म्हणजे सर्वात मोठे पद आहे. छत्रपती sambhajinagar आत आता हे दोन मिळालेत आपल्याला. तुम्ही सुद्धा गुरु शिष्य दोघांनाही शिवसेना नेतेपद मिळालेले. नेमकी काय जादू आहे की नेतेपद एका शहरात
शिवसेना प्रमुखांचं प्रेम हे mumbai नंतर sambhajinagarवर राहिलेलं आहे. तीच जादू इथं, बाकी काही जादू नाही.
गुरु शिष्य गुरु शिष्य आता एकाच नेतेपदावर.
गुरु शिष्याच्या पातळीवर आले आता.
हो, मी आहेच ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे. पातळीवर नाही, शेवटी तेच मोठे आहे ना, त्याच्याविषयी काय मनात शंका असेल त्यांना. आता धन्यवाद, खूप प्रश्न झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.